नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नरेश माळवे Yuksel Seeds आणि श्रेया ॲग्रो ऑर्गॅनिकच्या वतीने आपल्या मनापासून स्वागत करतो. मी आज बेल्हे येथील प्रगतशील शेतकरी अभिजीत बाबाजी वामन या तरुण युवक शेतकऱ्याच्या कलर कॅप्सिकमच्या प्लॉटवर आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहत असाल तर Yuksel Seedsचे Abraham आणि Rehana या दोन व्हरायटी लावलेल्या आहेत. मी अभिजीतकडनं थोडासा संवाद साधणार आहे त्याच्याशी आणि त्याच्याकडनं जाणून घेणार आहे. अभिजीत, साधारण ह्या Yuksel Seedsची Abraham आणि Rehana ही व्हरायटी आहे, ही त्याचं प्लांटेशन कधी झालं तुझं?
ही सहा जुलैच्या आसपास प्लांटेशन झालं आहे आणि आज प्लॉटला सत्तर एक दिवस झालेले आहेत.
किती क्षेत्र आहे हे सगळं?
नेट हाऊसमध्ये आता पाच एकर आहे आणि त्यामध्ये जवळजवळ पंचावन्न हजार रोपं लावलेले आहे.
अच्छा,
Abraham Rehana.
Abhijit हा कलर कॅप्सिकममध्ये गेल्या काही वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करून एक वेगळ्या पद्धतीचे त्यांनी एक आपली ओळख तयार केली या परिसरामध्ये. फर्टिगेशनबाबत थोडंसं मी जाणून घेऊ इच्छितो की नेमकं याचं फर्टिगेशन कसं तू या ठिकाणी केलेलं आहे? खत व्यवस्थापनामध्ये विशेषतः तू काय काय प्रिकॉशन घेतलेलं आहे सुरुवातीपासून?
फर्टिगेशन जास्तीत जास्त करून ऑर्गॅनिक मॅटरवरती भर दिलेला आहे आणि त्याचबरोबर बॅक्टेरिया आणि मग आपले एन पी केमध्ये ज्या स्टँडर्ड ग्रेड्स येतात त्यांचा वापर करतो मी.
आपण पाहू शकता की या ठिकाणी ह्या झाडाचे जर आपण सेटिंग पाहिले, फलधारणा ज्याला आपण म्हणूयात, त्याची साईज आपण आत्ता पाहिली. जुलै महिन्यातलं ही लागवड आहे. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, अजून ऑक्टोबर यायचं आहे.
संपूर्ण
तीन महिन्यामध्ये साधारणपणे इतक्या चांगल्या पद्धतीची फलधारणा झालेली आहे. झाडांची ग्रोथ ओव्हरऑल आपण पाहिली, लागवडीपासून आज तीन महिन्यामध्ये देखील इतके सुंदर ही झाडं तयार झालेली आहेत. बाजारभावाविषयी जाणून घ्यायला आवडेल की बाजारभाव कसा आहे सध्या ह्या व्हरायटीला?
सध्या ऐंशी ते नव्वद रुपये रेट चाललेला आहे आणि सहा टनाचं पिकिंग पण ऑलरेडी झालेलं आहे प्लॉटमधनं. याच आठवड्यामध्ये हार्वेस्टिंग स्टार्ट झालेलं आहे.
सहा टनाचं तोडा झालेला आहे आत्तापर्यंत. ऐंशी ते नव्वद रुपये रेट आहे. साधारण जुलैचं प्लांटेशन आहे, आज सप्टेंबर महिना आहे. तीन महिन्याच्या प्लांटेशनमध्ये तीन महिन्याच्या झाडांच्या एकंदर ओव्हरऑल वाढीचा जर विचार केला तर मिळणारं उत्पादन जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. अजूनही मला असं वाटतं पुढचे किमान सहा ते सात महिने हा प्लॉट चालणार आहे.
फेब्रुवारी मार्चपर्यंत चालेल.
त्यामुळे फेब्रुवारी मार्चपर्यंत हा प्लॉट चालणार आहे आणि त्यामुळे याचे तोडे देखील तेवढ्या पटीने वाढणार आहेत. एकंदरच याचं जर आपण ओव्हरऑल या झाडाची परिस्थिती पाहिली किंवा ह्या प्लॉटची परिस्थिती पाहिली तर खूप चांगल्या पद्धतीने अभिजितनं हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. धन्यवाद अभिजित, तू आमच्याशी संवाद साधला. माझ्यासोबत Yuksel Seedsचे मध्य प्रदेश महाराष्ट्राचे प्रतिनिधी अभयजी हे देखील आहेत, त्यांचे देखील मनापासून मी धन्यवाद करू व्यक्त करतो आणि तू वेळ दिला त्याबद्दल तुझे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you so much.
इतका पाऊस झेललाय ना.